शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेती माहिती टू पॉईंट झिरो या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. पाऊस चालला रजेवर, तर या जिल्ह्यात पावसाची उघडीप राहणार आहे. पाहूयात सविस्तर अपडेट. पुढील दहा ते पंधरा दिवस हवामान कोरडे राहणार आहे, तर त्यानंतर पाऊस कसा राहील याची देखील आपण डिटेल अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता राज्यात पाऊस तेरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दरम्यान हवामान हे कोरडे राहील. यानंतर पण चौदा आणि पंधरा ऑगस्टला आपल्याला खास करून नागपूरच्या काही भागात आणि चंद्रपूरच्या काही भागात हलक्या पावसाची शक्यता ही पूर्व विदर्भात पाहायला मिळणार आहे. हा पाऊस विजांच्या कडकडासह सक्रिय राहील. लातूर, नांदेडचा काही भाग, चंद्रपूर, गोंदियामध्ये देखील हा पाऊस राहील. पण इकडे मराठवाड्यात पाऊस हा कायमचा विश्रांती घेणार आहे, म्हणजेच वीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला दिसणार नाही. यानंतर सोळा आणि सतरा ऑगस्टपर्यंत वातावरण हे कोरडं राहील. फक्त आपल्याला काही इकडे विदर्भात, पूर्व विदर्भातच पावसाची शक्यता, हलके मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यानंतर सतरा ऑगस्टला आपला नागपूर, चंद्रपूरच्या काही भागात हलक्या पावसाची शक्यता राहील आणि इतर विदर्भ, कोकण किनारपट्टीच्या काही भागात, मराठवाडा, खानदेशमध्ये हवामान कोरडं पाहायला मिळणार आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.